गर्भधारणेचा विचार करत आहात तर हा व्हिडिओ आपल्यासाठी. नमस्ते, मी Dr. Omkar Hendre पुन्हा एकदा आपले स्वागत करत आहे प्रेग्नन्सी विथ डॉक्टर ओमकार या सिरीजमध्ये. तर हा दुसरा व्हिडिओ आहे. पहिल्या व्हिडिओमध्ये मी या सिरीजमध्ये काय करणार आहे त्या संदर्भात माहिती पुरवली होती व हा जो व्हिडिओ आहे पूर्णस्वी प्री कन्सेप्शनच्या म्हणजे गर्भधारणेपूर्वीच्या कोणत्या गोष्टी कराव्यात या संदर्भात मी माहिती देणार आहे. तर एक लक्षात घ्या, गर्भधारणा ही आईची इन्व्हॉल्वमेंट तेवढीच असते, बाबांची तेवढीच इन्व्हॉल्वमेंट असते, म्हणजे कपलची दोघांची इन्व्हॉल्वमेंट तेवढीच आहे. तर या गोष्टी दोघांनाही, या प्री कन्सेप्शनच्या ज्या गोष्टी मी सांगणार आहे त्या पूर्णस्वी दोघांनाही लागू होतील. तर पहिली आहे ती ब्लड टेस्ट. तर ब्लड टेस्टमध्ये कोणत्या कराव्या? पहिली आहे ब्लड प्रेशर. आपलं ब्लड प्रेशर मॉनिटरिंग इम्पॉर्टंट आहे. दोघांचे ब्लड प्रेशर तपासण्या करणे गरजेचं आहे, हिमोग्लोबिन करणं गरजेचं आहे, थायरॉइडची तपासणी करणं गरजेचं आहे व रक्तामधली किती साखर आहे, ब्लड शुगर ही करणं गरजेचं आहे. तर सांगितलेल्या गोष्टी आहेत ब्लड प्रेशर, शुगर एक करायची आहे, थायरॉइड एक करायची आहे आणि हिमोग्लोबिन करायचे आहे. ह्या चार महत्त्वपूर्ण तपासण्या आपल्या प्रायर कन्सेप्शनच्या इम्पॉर्टंट आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती फॉलिक ॲसिड. फॉलिक ॲसिडमुळे काय होतं, फॉलिक ॲसिड या गोळ्या न्यूरल ट्यूब डिफेक्ट्स जे आहेत बाळामध्ये, जे न्यूरल ट्यूब किंवा ब्रेन डेव्हलपमेंटमध्ये मेंदूची वाढीसाठी, बाळाच्या मेंदूच्या वाढीसाठी हे फॉलिक ॲसिड खूप महत्त्वाचे आहे. किंवा हा फॉलिक ॲसिड जर कमतरता असेल तर न्यूरल ट्यूब डिफेक्ट होऊ शकतात, या गोष्टी आहेत. तर फॉलिक ॲसिड प्रायर प्रेग्नन्सी 3 महिन्यापूर्वी, म्हणजे 3 महिन्यापासून हे प्रेग्नेंट राहण्यापूर्वी हा चालू करण्यात यावा. तर तिसरी गोष्ट आहे वॅक्सिनेशन. आईचे वॅक्सिनेशन खूप महत्त्वाचे आहे. त्याच्यामध्ये रुबेला वॅक्सिनेशन आणि हेपेटायटिस बी वॅक्सिनेशन या दोन वॅक्सिनेशनची अत्यंत गरज आहे. तर चौथी गोष्ट आहे मासिक पाळी, ओव्ह्युलेशन सायकल ट्रॅक करण्यासाठी. ओव्ह्युलेशन सायकल ही आजकाल सहज ट्रॅक केली जाते. नवीन नवीन ॲप्स आजकाल लॉन्च होत आहेत. त्यामध्ये दोन ॲप्स मी सांगतो, फ्लो आणि माय कॅलेंडर. हे दोन ॲप्सद्वारे आपण आपली जी मासिक पाळी आहे ते ट्रॅक करू शकता. का ट्रॅक करायची? त्याच्यामध्ये ओव्ह्युलेशन डे म्हणजे अंड सुटण्याची प्रक्रिया जी गर्भधारणेसाठी अत्यंत महत्त्वाची आहे, ती आपल्याला ते दिवस आपल्याला एक मार्क करून येतात किंवा ओव्ह्युलेशन डेज ज्या दिवशी अंड सुटणार आहे साधारण हे दिवस आपल्याला त्या कॅलेंडरमध्ये सहज अवेलेबल टिक करून येतात. तर हे महत्त्वाचं आहे. पाचवी गोष्ट आहे एक संतुलित आहार व व्यसनमुक्ती. पूर्णपणे व्यसन जे आहे थांबवले पाहिजे आणि एक संतुलित आहार आपण घेण्यास सुरुवात केली पाहिजे. दोघांनीही एक संतुलित आहार करणे गरजेचं आहे. आहारासंदर्भात मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्याला पूर्ण डिटेल्ड माहिती पुरवणार आहे. तर एक सहावी गोष्ट आहे व्यायाम. व्यायाम आपण योगा व एक मेंटल स्ट्रेस लेवल हे कंट्रोल करण्यासाठी आपण एक सुरुवात करू शकत आहोत. व्यायाम व 20 मिनिटं एक मेडिटेशन झोनमध्ये, योगा झोनमध्ये आपण सुरुवात करू शकत आहोत. तर या होत्या पूर्ण चेकलिस्ट प्रायर प्रेग्नन्सी, प्री कन्सेप्शनच्या आधीच्या या सर्व गोष्टी कोणत्या कोणत्या कराव्यात याच्या संदर्भात मी माहिती पुरवलेली आहे. तर आपण एक नेक्स्ट व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर आहारासंदर्भात पूर्णपणे एक माहिती मी पुरवणार आहे. तर हा चॅनल आपण नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपण नवनवीन व्हिडिओ अपलोड केल्यानंतर ना आपल्यापर्यंत एक नोटिफिकेशन जाईल व त्याद्वारे आपण एक नवीन व्हिडिओला लवकरात लवकर ॲक्सेस करू शकाल. तर नक्की लाईक करा व आपल्या काही शंका असतील तर या व्हिडिओ खाली कमेंट केल्या तरी चालेल. व एक आपल्याला एक आव्हान करतो, हा व्हिडिओ जे कपल प्रेग्नेंट राहण्याचा प्रयत्न करत आहेत व जे कपल न्यूली मॅरिड आहेत तर हा व्हिडिओ त्यांच्यापर्यंत नक्की शेअर करा. तर thanks for being in our space. हा व्हिडिओ पाहण्यासाठी खूप खूप धन्यवाद. व माझा एकच हेतू आहे की आपल्या बाळ पूर्णपणे एक निरोगी बाळ व एक स्वस्थ बाळ आपल्यापर्यंत एक तयार व्हावे यासाठी मी प्रयत्न करत आहे. Thank you.